नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie रेसिपीजमधून बोलते. आज आहे ना आपली साधी ब्रंचचीच रेसिपी आहे, सॉरी डिनरची रेसिपी आहे, ब्रंच नाही. तर खूप साधी रेसिपी आहे, पण एक टिपिकल भाजी ती या दिवसातच मिळते, ती आहे shepuchibhaji. तर मसाला पराठा, shepuchibhaji आणि गाजराची लसणाची पात घालून केलेली कोशिंबीर हा आजचा आपला मेनू आहे. आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि पटापट आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अतिशय चविष्ट, स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हा मेनू आहे. अर्थात मी कढई ठेवली आहे, त्यात थोडं तेल टाकलं आहे. ही shepuchibhaji मी धुवून घेतलेली आहे. आता या शेपूच्या भाजीमध्ये आपण घालणार आहोत ही डाळ, मोहरी, हिंग, हळद फोडणीसाठी. आणि काल आपण बघा मसाला केला होता तो लाल ठेचा खरडा, हा खरडा आपण फोडणीत घालणार आहोत. मीठ, कांदा, शेपूच्या भाजीत घालण्यासाठी थोडंसं दाण्याचं कूट, वाटलं तर आपण पाण्याचा शिपका देणार आहोत. तर आता हे तेल तापू देत आणि मग मसाला पराठासाठी मी तुम्हाला पुढचं सांगते. तेल तापेस्तोवर मी तुम्हाला मसाला पराठ्यासाठी जो मसाला मी तयार करून घेतला होता, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, ही धण्याची पावडर आहे, हे चिली फ्लेक्स आहेत घरी केलेले, ही कसुरी मेथी आहे, हा ओवा, तीळ, मीठ, आमचूर पावडर, हळद आणि हिंग, हे एवढे सगळे पदार्थ एकत्र करून मी आपला मसाला पराठ्याचा मसाला तयार करून घेतला होता. आता आपण बघूया, तेल तापलं असेल तर मग मोहरी टाकूयात. मोहरी टाकली आहे, कारण शेपूच्या भाजीला जास्त काही लागत नाही. भरपूर लसूण घातला तर shepuchibhaji खूप छान होते. आणि मी हा हिंग पण टाकलेला आहे. आणि आता आपण टाकूया कांदा. आधी हा कांदा आपण थोडासा ट्रान्सलुसंट करून घेऊया आणि मग त्यामध्ये आपण हळद टाकू. म्हणजे काय होईल, हळद जळणार नाही आणि shepuchibhaji शिजायला थोडा वेळ घेते, कोरडी असते. थोडासा पाण्याचा शिपका देऊन केली तरी चालते. एकदम ओली ओली असेल तर मग ही थोडीशी डाळ कांद्याबरोबर टाकून घेतली, मुगाची डाळ शेपूच्या भाजी. याला जरा मिक्स करून घेऊया.
आता मी यात हळद टाकते, कारण कांदा डाळ हे सगळं ओलसर आहे, हळद जळणार नाही आपली. हिंग आपण आधीच टाकलेला आहे. आता आपल्या भाजीला चव देणारा इन्ग्रेडियंट आहे हा हा मसाला अतिशय तिखट आहे, खरडा. हा तिखट खरडा मी यामध्ये टाकला. आता हा खरडा आपण मस्तपैकी यामध्ये सातळून घेऊया. खूप जास्त आपल्याला हे करता येणार नाही. आता आपण काय करू, थोडीशी डाळ, कांदा आणि हा मसाला भाजून घेण्यासाठी त्यात आपण थोडं पाणी घालूया. तो जो खरडा घातला त्या खरड्याचा छान खमंग वास सुटला आहे आणि आता आपलं हे मस्तपैकी शिजत आहे. आता आपण काय करतोय, यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. शेपू, कांदा आणि या डाळीच्या हिशोबाने या भाजीत मी मीठ घातलं आहे, त्यामुळे आता कांदा फारच गळून जाईल मीठ घातल्यावर. आणि मस्त आपली डाळ पण छान भिजलेली आहे आणि थोडीशी डाळ त्याच्यामध्ये खडी लागली तर चालते. या डाळीचं वरण नाही करायचं आहे आपल्याला शेपूचं, त्यामुळे आता यामध्ये थोडीशी ही शेपू घालून घेते. खूप छान खमंग वास शेपूच्या भाजीचा. आणि काय होतं, या औषधी भाज्या आहेत, या सीझनलाच येतात, एरवी आपल्याला सापडत नाहीत, तेव्हा या भाज्या एक एकदा दोन दोनदा करून तरी खाल्ल्या पाहिजे. आता मी यात थोडंसं पाणी टाकते. shepuchibhaji आपण छान शिजून देऊया. कोणी कोणी नुसत्या तेलावरही करतं, आणि पण मग त्याच्यामध्ये नुसता खरडा, तेल आणि लसूण एवढंच असतं, मग ती पण छान लागते, खराब नाही लागत भाजी. भाजी shepuchibhaji तशी छानच लागते. तर आता हे आपण असं व्यवस्थित होऊन देतो. आता ह्याच्या खालचा गॅस मोठा करते आहे थोडासा आणि आपण याच्यावर झाकण ठेवूया. आपल्याला दिसेल ही भाजी बाजूला ठेवते. आता ही गाजराची कोशिंबीर आहे, ही लसणाची पात होती माझ्याकडे कालच आणलेली. तर आपण आता गाजराची कोशिंबीर करायची आहे आपल्याला. आपण हा एवढा गाजर घेतला, हा व्यवस्थित सोलून स्वच्छ धुवून किसून घेतला आहे. या गाजराच्या कोशिंबिरीमध्ये आपल्याला लसणाची पात टाकायची असते. ही लसणाची पात मी टाकली आहे थोडीशी. त्यानंतर या हिरव्या मिरच्या या पण घातल्यात. आता यामध्ये आपण घालूया मीठ. कोशिंबीर म्हटल्यानंतर आंबटपणा पाहिजे असतो, मग यामध्ये आपण घालतो आहे छानपैकी लिंबाचा रस. शेपूच्या भाजीचा फार खमंग वास सुटला. लिंबाचा रस घातलाय. आता थोडंसं हे दाण्याचं कूट आणि आपण शेपूच्या या या याला फोडणी देतो. आपली फोडणी माझी नेहमी मी एक एक्स्ट्रा तयार करून ठेवत असते, तर ही फोडणी मी यावर घातली. आपली गाजराची कोशिंबीर, लसणाचे पात घातलेली गाजराची कोशिंबीर छान तयार झाली आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. गाजराची कोशिंबीरही आपली तयार झाली. आपण आता आपल्या भाजीकडे बघूया. आता या शेपूच्या भाजीमध्ये भाजी शिजली आपली व्यवस्थित, तिला दणदणीत वाफ आली आहे. भाजी लवकर होते. आता या भाजीमध्ये थोडंसं दाण्याचं कूट टाकतात, त्यामुळे ती उग्र नाही लागत. थोडासा शेपू आपल्याला अजून शिजवावा लागेल. आता मी पाणी टाकते. ही आपण कढई इकडल्या गॅसवर ट्रान्सफर करूया. आणि मसाला पराठा आहे त्याचा मी मर मसाला तुम्हाला दाखवला होता. यावर आपण आता आपला तवा ठेवूया.
shepuchibhaji तोपर्यंत तिकडे शिजेल. मसाला पराठ्यासाठी मी जे हे तुम्हाला दाखवलं की हा मसाला मी वाटीमध्ये मिक्स करून घेतला होता. ही ती वाटी, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड, धणे पावडर, मीठ, आमचूर पावडर, त्यानंतर कसुरी मेथी, ओवा, तीळ, हिंग, हळद आणि ही आपली रेड चिली फ्लेक्स म्हणजे मिरचीची भरड पूड. तर हा आता मसाला मी इकडे बाजूला ठेवते आहे. कणिक भिजवून घेतली, कणकीमध्ये हा मसाला घालून मी हे पराठे लाटून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि छान, कारण की हे काय असे जसं लच्छा पराठा असतो त्या पद्धतीचे हे पराठे केलेले आहेत मी. तर हे मी आता भाजून घेते तुमच्यासमोर. दोन पराठे आपण आता भाजणार आहोत आणि आपली रेसिपी कंप्लीट झाली. मग आपल्याला प्लेटिंग करायला घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली भाजी तिकडे होते. गॅस मी फुल ठेवलेला आहे आणि हा पराठा आता मी तव्यावर टाकत आहे. आपण आपल्या प्लेटिंगचं साहित्य पण बाजूने घेऊन येऊया, कारण हा जो पराठा होईल हा पराठा आपण या प्लेटमध्ये काढूया. आता पराठा होईस तोवर आपला तोपर्यंत आपली भाजी पण होते. म्हणजे आजचा मेनू बघा आपला इतका छान झालेला आहे. मसाला पराठा, शेपूची सुंदर भाजी आणि गाजराची कोशिंबीर. shepuchibhaji मी या बोलमध्ये झाली की काढणार आहे. या पराठ्याला मी आतून जरी तूप लावलं असलं तरी मी इथे भाजताना हा पराठा मी तेलावरच भाजणार आहे. shepuchibhaji झाली की मी याच बोलमध्ये काढून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. बढिया.
हा थंड झाला ना की याचे पर सुटतील. आता गरम पराठ्यात मी याचे पर सोडू शकत नाही, तरी पण हे बघा निघत आहे, याचे पर निघत आहे. आता थांबा, ही भाजी झाली आहे का बघू दे. वाह, भाजी खूप सुंदर शिजली. थोडंसं भाजीमध्ये दाण्याचं कूट वाढवते म्हणजे सुकी होईल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला सांगा, कारण काय होतं, सीझनल भाज्या तेवढ्या आपण जरी मी शेपू वाळवून ठेवला तरी या ताज्या शेपूची त्या चव त्या वाळवलेल्या शेपूला येत नाही. थोडासा सुगंध येतो पण ते खायला काही खूप छान असं वाटत नाही. असं वाटतं की आपण काहीतरी वाळलेला पालापाचोळा खातोय. कारण मी तो प्रयोगही करून पाहिला होता. मेथीची भाजी मेथीचा खुला म्हणून मी वाळवून ठेवत असते, पण ती भाजी छान होते, कारण मेथीचं वाळलेल्या मेथीचं वरण खूप छान होतं. तर आता आपली ही shepuchibhaji तयार झाली आहे, मी काढून घेते.
shepuchibhaji थोडी उग्र असते म्हणून गोडपणासाठी त्यावर थोडासा ओल्या नारळाचा चव आम्ही घालत असतो, म्हणजे आमच्याकडे घालतात, तो मी घातला. तुम्हाला हा आजचा मेनू कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. अगदी मस्त खमंग आपली गाज गाजराची कोशिंबीर, सुंदर मसाला पराठे आणि सुंदर shepuchibhaji. हिवाळी बेत मी तुम्हाला सांगितला, तर तुम्ही हा बेत जरूर करून पहा. अतिशय साधा, सुपाच्य, पौष्टिक, चविष्ट असा हा आजचा संध्याकाळच्या डिनरचा बेत आहे. पराठे तुम्ही असे करून ठेवले समजा आणि झाकून ठेवले दुपारीच, तर संध्याकाळी तुम्हाला फक्त गरम पराठे करून वाढायचे. shepuchibhaji पाच मिनिटात तुमच्यासमोर शिजली. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट मात्र जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. तुम्ही मनापासून आणि शांततेने माझी रेसिपी पाहिली म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.